वेगानं वाहणारा वारा, अंधार समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सेहेचाळीस किलोमीटरचं सागरी अंतर यशस्वीपणे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. मानव मोरे, आयुष तावडे आणि आयुषी आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आज ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ठाणे महानगरपालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथे हे तिन्ही जलतरणपटू नियमित सराव करतात. मानव, आयुष आणि आयुष्य या तिन्ही जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलं. प्राईड ऑफ इंडियाचे ए आणि बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडमध्ये गेले होते. प्राईड ऑफ इंडियाच्या ए या संघामध्ये ठाण्याचा मानव मोरे वय वर्ष वीस याची, तर प्राईड ऑफ इंडियाच्या बी संघामध्ये आयुष तावडे वय वर्ष पंधरा आणि आयुष आखाडे वय वर्ष सोळा चौदा यांची निवड झाली होती. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या ए मधील जलतरणपटूंनी इंग्लिश खाडी पोहण्यास सुरुवात केली. या संघातील मानव मोरे यांनी सेहेचाळीस किलोमीटरचं सागरी अंतर रिले पद्धतीनं तेरा तास सदोतीस मिनिटात पूर्ण केलं. तर अठरा जून रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या बीच्या संघातील आयुष तावडे वयवर्ष पंधरा आणि आयुष आखाडे यांनी हे अंतर अकरा तास एकोणीस मिनिटात पूर्ण केलं. या तिन्ही जलतरणपटूंचं आज खासदार नरेश म्हस्के यांनी कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हे तिन्ही जलतरणपटू इंग्लंडला जाण्यापूर्वी नियमित ठाणे महापालिकेच्या मारोतराव शिंदे तरण तलाव येथे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणाचा सराव करीत होते. तसंच इंग्लंड, फ्रान्स येथील वातावरणाचं तापमान लक्षात घेऊन त्याची सवय व्हावी या दृष्टीनं खासगी तरण तलावात बर्फाच्या लाद्या टाकून जलतरणाचा त्यांनी सराव केला. अथक मेहनत आणि नियमित सराव यामुळेच हे यश प्राप्त केलं असल्याचं त्यांनी जलतरणपटूंनी सांगितलं. यावेळी त्यांचे पालक रुचिता मोरे, राजेश मोरे, प्रवीण तावडे, कैलास आखाडे ही उपस्थित होते. आयुष्य आखाडे या चौदा वर्षीय जलतरणपटूला इंग्लंड येथे जाण्यापूर्वी पायाला दुखापत झाली होती. तिच्या पायाला अकरा टाके पडल्यामुळे तिचा सराव पूर्णपणे बंद झाला होता. पायाची जखम जेमतेम भरली असल्यानं तिला डॉक्टरांनी पोहण्यास परवानगी दिली. तिनं जिद्दीनं हे सागरी अंतर अकरा तास एकोणीस मिनिटात पूर्ण केल्यानं तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
सर्व ठाणेकर मुलांनी कसं
जगातील सर्व जलतरणपटूंचं एक स्वप्न असतं इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं. शेवटच्या क्षणापर्यंत नामांकित जलतरणपटू हा प्रयत्न करत असतात.
सगळेच यशस्वी होत नाहीत, परंतु आपल्या ठाण्यातील एकोणीस वर्षाची, अकरा वर्षाची, पंधरा वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे. मानवने तेरा तासाचा हा त्याचा विक्रम आहे. आयुष्य आयुषी आहे. अकरा अकरा तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे. हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे, विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे. अत्यंत खडतर असे कष्ट घेऊन, अनेक धोके सांभाळून, काळजी न करता ही मुलं इंग्लिश खाडी पोहलेली आहेत, पोहून गेलेली आहेत. आपलं टार्गेट त्यांनी पार केलेलं आहे आणि ठाणेकरांच्या दृष्टीने ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांचे पालक यांचीसुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. पाच फूट पाण्यामध्ये सुद्धा जेव्हा मुलगा पोहायला जातो तेव्हा पालक घाबरतात, परंतु आपल्या मुलांच्या जीवाची पर्वा न करता एवढा खडतर प्रवास करण्याकरता आणि त्यांना तयार करण्याकरता पालक जे कष्ट घेत असतात त्यामुळे त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे. आज त्यांचा या ठिकाणी आज आम्ही सत्कार केलेला आहे. त्यांना माझ्याकडून पुढील आयुष्यामध्ये आणि अनेक ते उपक्रम करणार आहेत त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि पालकांचं सुद्धा कौतुक.